तुम्ही हरत आहात म्हणून कुठलंही खेळणं सोडू नका. कदाचित शेवटच्या क्षणी निकाल तुमच्या बाजूने लागलेला असेल. दिलेलं कधी आठवायचं नसतं आणि कुणाकडून घेतलेलं कधीही विसरायचं नसतं. जेव्हा कुणाच्या आयुष्यात आपलं महत्त्व कमी होतं तेव्हा आपोआपच रिप्लाय स्लो होतात, बोलणं कमी होऊ लागतं आणि बिझी असल्याची कारणं दिली जाऊ लागतात. भावनांना व्यक्त होण्यासाठी जशी शब्दांची साथ लागते तसंच आयुष्याचा प्रवास करताना आपल्याला जोडीदाराचीही साथ लागते. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगलात तर तो खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल हे तुम्हाला सुद्धा कळणारच नाही. जगात सुंदर काय असेल तर ते आपलं मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे. काहीही न लपवता मन मोकळे जगणे यातच खरी माणसाची सुंदरता आहे. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कुठलेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरजच राहत नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जातीपातीच्या धुळवडीत जिवंतपणी रंगून गेले सगळे आणि मेल्यावर मात्र सगळ्यांचे एकाच रंगाचे कावळे झाले. तुमच्या विचारांची दिशा बदला, दृष्टिकोन बदला, तुमची असणारी दशा आपोआपच बदलू लागेल. प्रतिष्ठेसाठी आटापिटा करण्यापेक्षा चांगलं कर्म करा, म्हणजे प्रतिष्ठा चालत चालत तुमच्याकडे स्वतःहून येईल. स्वतःचा राग इतका महाग करा की तो कोणालाही परवडणार नाही. स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की सगळ्यांना तो फुकट लुटता येईल. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावीत, तर पडलेल्याला उठवून चालायला लावणारी असावीत. बहुतेक जण नाटकी वागतात, जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि असतंय ते लपवायला बघतात. आनंदी राहायचं असेल तर समोरच्याचं सगळं बोलणं ऐकून घ्यायचं आणि मनातल्या मनात म्हणायचं, येडं आहे हे, म्हणजे आपल्याला कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही आणि आपण आनंदी राहायला लागतो. घर बांधायला अनेक पिढ्या लागतात, पण घर उद्ध्वस्त करण्यासाठी फक्त घरातील एक सदस्यच पुरेसा असतो. आकाशातले ग्रह आपल्यावर प्रभाव टाकतात का नाही ते माहिती नाही, पण एखाद्याचे ग्रह फिरले तर मात्र लोक त्या व्यक्तीबद्दल नको नको ते ग्रह करून घेतात.
जो माणूस नेहमी आनंदी आहे तो त्याच्या आयुष्यात सर्व काही योग्य आहे म्हणून नाही, तर तो आनंदी आहे कारण त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन योग्य आहे म्हणून तो आनंदी आहे. लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते. मग ती जाग झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा एखाद्या गैरसमजातून असो. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचं सोनं होतं हे जरी खरं असलं तरी सोनं होण्याचा गुण लोखंडातही असावा लागतो हेही तितकंच खरं आहे. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला फक्त देखावा असतो. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते, कारण प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.